ठाकरेंच्या शिवसेना महिला आघाडीकडून जिल्हा कचेरीसमोर निदर्शने. बदलापूर घटनेचा निषेध करत आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी. कलकत्ता येथे निवासी महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना ताजी असतानाच बदलापूर येथे दोन चिमुकलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. त्यापाठोपाठ अकोला आणि नाशिकमध्ये सुद्धा मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटना समोर आल्या आहेत. या घटनांचा निषेध करत उद्धव ठाकरे शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख जिजा राठोड यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज एकवीस ऑगस्टला जोरदार निदर्शने करण्यात आली. राज्य आणि केंद्र सरकार महिला मुलींच्या सुरक्षिततेसाठी अपयशी ठरत असल्याचा आरोप करत यावेळी राज्य व केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
या सरकारचा सुरुवातीला तर मी त्यांचा निषेध जाहीर व्यक्त करते, कारण आज गृहमंत्र्यांनी याकडे खचून लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण ते दिलं जात नाही आहे. कारण यापूर्वी पंधरा दिवसाच्या आधी मला असं वाटतं की कोलकात्याला एक घटना झालेली आहे, मुंबईला पण झालेली होती. त्यानंतर आमच्या आम्ही जो जिल्हा समजला जातो जिजामातेचा, हा जिल्ह्यामध्ये भर दिवसा पोलीस स्टेशनला जाऊन महिलेला मारहाण केल्या जाते, त्यांच्यावरही गुन्हे दाखल केले जात नाही. आज तर चिमुकल्या, जिथे आपण ज्ञान मंदिर समजलं जातो शाळेला, ज्ञानाचं मंदिर, तिथे शिक्षण घेतलं जातं, शिक्षण होऊन मुलांचं भविष्य उज्ज्वल केलं जातं, तर तिथे सुद्धा जर मुलं आमच्या सुरक्षित नसतील तर काय म्हणावे लागेल. आज चार चार मुलींवर ज्यांना काही कळता कळत नाही, ज्यांना काही बोलताही येत नाही, अशा मुलींवर जर बलात्कार होत असतील तर अशाला भर चौकात फाशी दिल्या गेली पाहिजे. जर कोणाला त्या गुन्हेगाराला जर पाठीशी घालत असेल, प्रशासन म्हणा, शासन म्हणा किंवा सरकार म्हणा, तर माझी एक विनंती राहील की त्यांना त्यांना सरकार सेवेतून बडतर्फ केला गेला पाहिजे.